नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic neurospine hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे मंदात मंदाकिनीताई काळे हे पेशंट कारखाना पैठण इथून आलेले आहे. त्यांना एक तीन वर्षापूर्वी उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्यानंतर त्यांनी आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरो हॉस्पिटलमध्ये एक दहा दिवसाचे संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जी ए एन टी ट्रीटमेंट आपण त्यांना दिली आज, त्या उप ट्रीटमेंटमध्ये त्यांना आज किती आराम आला, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा ताई.
मंदाकिनी शिवाजी काळे.
बरं, कुठून आलात तुम्ही?
साखर कारखाना.
बरं, आपल्याकडे आज येऊन किती दिवस झाले?
दहा दिवस.
दहा दिवस. परत दहा दिवसाच्या ज्या आपल्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला किती आराम आला?
परत आराम आला ना.
बाकी चालायला वगैरे येते आता?
हो, चालायला येत.
हात
पा पाय दुखत होते ते पण दुखत नाही.
बाकी आता बोलायला त्याला काही त्रास?
बोला नाही, त्रास नाही.
आणि हात वगैरे सगळं काम करतोय?
हा, काम करतो.
बरं, हात वर करून दाखवा, टाळ्या वाजवा. बरं, थोडंसं चालून दाखवतान का?
हो.
आपली इथली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
छान वाटलं.
छान वाटली. बरं, आज किती दिवस झाले तुम्हाला?
दहा दिवस.
चालेल चालेल, थोडंसं चालून दाखवा मग आम्हाला. जा पुढे जा, चला फास्ट या इकडे फिरवा. चालेल.